Phaltanला या संघटनेची शाखा सुरू होऊन जवळपास वीस वर्ष वीस वर्ष झालेली आहे. जैन सोशल ग्रुपच्या माध्यमातून नाव पाहिलं तर असं वाटतं की ही बहुतेक जैनांच्यासाठी असलेली संघटना आहे. मला मुद्दामून सांगितलं पाहिजे की केवळ एखाद्या कुठल्या तरी समाजाचं काम करणारी ही संघटना नाही. तुकाराम असला म्हणजे तो फक्त तुकारामाचंच कथा सांगत नाही, तो माऊलींची पण सांगतो. त्याच पद्धतीनं जैन सोशल ग्रुप ही सातत्यानं समाजातल्या सगळ्या घटकांना कोणत्या पद्धतीनं बरोबर घेऊन जाता येईल, समाजातल्या सगळ्या घटकांच्या प्रश्नांची कशा पद्धतीनं आपल्याला सहभाग त्याच्यामध्ये घेता येईल, त्यांची जी काही प्रश्न आहेत त्याच्या संबंधी आपल्याला त्यांना काही मार्गदर्शन करता येईल का, विशेषतः समाजातले जे दुर्बल घटक आहेत त्यांना आपल्याला काही मदत करता येईल का, किंवा जैन तत्वामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला अहिंसावादी वृत्तीनं किंवा प्राणीमात्रावर प्रेम करावं या दृष्टीनं काही करता येईल का, याच्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असलेली ही संघटना आहे. म्हणजे अधिक खुलासा जर करायचा झाला तर निश्चितपणानं समाजातल्या कुठल्याही घटकापासून बाजूला न राहता पण नेमकेपणानं स्वतःचा विचार किंवा जैन तत्वज्ञान, जे अहिंसेचं तत्वज्ञान आहे, जे प्राणीमात्रावर प्रेम करायचं तत्वज्ञान आहे किंवा जे इतरांना मदत करायचं तत्वज्ञान आहे, ते सातत्यानं पुढे नेऊन समाजाला आपल्या बरोबर घेऊन त्यांच्यासाठी काम करणारी ही संघटना आहे. आणि म्हणून जैन सोशल ग्रुपच्या माध्यमातून सातत्यानं Phaltan शहरापुरतं बोलायचं झालं, मला मी अगदी राष्ट्रीय स्तरावरचं सुद्धा सांगू शकेन, Phaltan शहरापुरतं बोलायचं झालं तर निश्चितपणानं या संघटनेनं गेल्या वीस वर्षामध्ये इथं समाजातल्या अनेक प्रश्नांची बांधिलकी स्वीकारून जसं काम केलंय, त्याच्याच बरोबर शाळा असतील, महाविद्यालय असतील किंवा अगदी आमच्या दादासाहेबांची अपंगांसाठी काम करणारी, कर्णबधिरांसाठी काम करणारी जी शाळा आहे त्या शाळेमध्ये त्या मुलांना कोणत्या प्रकारची मदत करता येईल, त्यांना कोणत्या प्रकारे आपल्याला बरोबर घेऊन जाता येईल याच्यासाठी काम केलं. राष्ट्रीय सण असतील, उत्सव असतील त्याच्यामध्ये सहभागी होऊन मग एखादी अलगुडवाडीसारखी आश्रमशाळा असेल किंवा अगदी आमचं मुधोजी हायस्कूल असेल, मुधोजी कॉलेज असेल किंवा श्रीराम एज्युकेशन सोसायटीचं यशवंतराव चव्हाण हायस्कूल असेल, त्याच्या राष्ट्रीय ध्वजारोहण समारंभासाठी उपस्थित राहणं किंवा अन्य कार्यक्रमात सहभाग घेणं आणि तिथल्या मुलांना नेमकेपणानं समाजात काय घडतंय, समाजात काय चाललंय आणि तुमची नेमकी त्याच्या संबंधीची भूमिका काय असली पाहिजे शिक्षणानंतर, याच्या संबंधी मार्गदर्शन करायचं काम जैन सोशल ग्रुपनं सातत्यानं केलेलं आहे. त्याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर जैन सोशल ग्रुपच्या माध्यमातून समाजातले जे काही आजार असलेले लोक आहेत किंवा ज्यांना काही दुर्धर आजार आहेत त्यांना कोणत्या पद्धतीनं मदत करता येईल, जैन सोशल ग्रुप इंटरनॅशनलच्या माध्यमातून त्यांच्यासाठी काय करता येईल का, याच्यासाठी सातत्यानं जैन सोशल ग्रुपच्या माध्यमातून काम सुरू असतं. आजच्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं बोलायचं झालं तर पत्रकार दिन हा सहा जानेवारी अठराशे बत्तीसला आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी मराठीतलं पहिलं वृत्तपत्र सुरू केलं आणि त्या पार्श्वभूमीवर गेले अनेक वर्ष आपण सहा जानेवारीला पत्रकार दिन साजरा करतो. नेमकेपणानं सहा
का तर मराठीतलं पहिलं वृत्तपत्र सुरू करत असताना त्यावेळा ब्रिटिशांची राजवट होती आणि ब्रिटिशांच्या राजवटीत मराठी वृत्तपत्र सुरू करणं आणि केवळ मराठी माणसांना त्यांच्या संबंधीचं काही ज्ञान देणं, त्यांच्या संबंधीच्या प्रश्नांची मांडणी करणं, शासनाच्या भूमिका समोर मांडणं हे न करता त्या वर्तमानपत्राचं वैशिष्ट्य असं होतं की त्याच्यातली निम्मी पानं मराठीमध्ये असायची आणि तोच.